विवाहितेवर राहत्या घरात सामूहिक बलात्कार. कल्याण ग्रामीण भागातील धक्कादायक घटना. विवाहितेवर राहत्या घरात सामूहिक बलात्कार. पीडित महिलेचा सासरा, दीर, अल्पवयीन नातेवाईकांनी केला बलात्कार. महिलेने घटना पतीला सांगताच पतीनं पीडिताला केली संशयातून दगडविटांनी मारहाण. कल्याण तालुका पोलीस ठाण्यात पती, सासरा, दिराविरोधात गुन्हा दाखल. नराधम सासरा, दिराला अटक, अल्पवयीन मुलाला देखील घेतलं ताब्यात.
कल्याण तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमधून आम्हाला एक फोन आला. सदर ठिकाणी एका महिला महिलेवरती तीन आरोपींनी आळीपाळीने मारहाण करून अत्याचार केल्याबाबतची घटना घडलेली आहे. सदर माहिती मिळताच आमचे प पोलीस प्रत्यक्ष घटनास्थळी वरती गेले. पोलीस अधीक्षक यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात आम्ही संपूर्ण घटना व्हेरीफाय करून सदरची घटना ही यातील आरोपींनी तिच्या जवळचे नातेवाईक असल्याचे निष्पन्न झाले व त्या आरोपींनी केल्याचे निष्पन्न झाले, त्यांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.